आज आपण वर्षभर टिकणारी छान अशी कैरीची आंबट गोड चटपटीत तिखट अशी मस्त चटणी बनवणार आहोत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी छान ही चटणी तयार होते. लोणचं बनवल्यावर बऱ्याच जणांचं लोणचं खराब होतं किंवा बुरशी लागते आणि लोणचं बनवायला भरपूर वेळ लागतो. लोणचं न बनवता ही कैरी, जर तुम्हाला लोणचं बनवता येत नसेल तर तुम्ही ही कैरीची चटपटीत चटणी अगदी सोप्या पद्धतीने वर्षभरासाठी बनवून ठेवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 1 किलो कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे, कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता कैरीच्या वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. पातळसं साल आपण काढून घेऊया कैरीवरचं. लोणचं बनवायला वेळ लागतो, परंतु ही कैरीची जी चटणी आहे ती अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने तयार होते आणि विना तेलाचा वापर न करता आपण ही चटणी बनवणार आहोत. तर सर्व कैरींच्या वरची साल काढून घेतलेली आहे. आता ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या किसणीवर आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तर किसणीवर आपण आता सर्व कैऱ्या किसून घेऊया. भरपूर जणांना लोणचं बनवता येत नाही किंवा लोणचं खराब होतं, अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारी कैरीची चटणी देखील बनवून ठेवू शकता. चवीला तर अप्रतिम लागतेच, परंतु जेवणाचा सुद्धा आस्वाद वाढवते, इतकी छान ही कैरीची चटणी लागते. तर अशा पद्धतीने सर्व कैऱ्या आता आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. एक एक करून सगळ्या कैऱ्या मी किसून घेतलेल्या आहेत. तर सर्व कैऱ्यांच्या ज्या कोळी आहेत त्या आता आपण काढून घेऊया. आणि चटणी आता आपल्याला बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला एक स्टीलचं भांडं लागणार आहे. स्टीलची कढई किंवा स्टीलचा पॅन मध्येच आपल्याला ही चटणी बनवायची आहे. पितळाचं, तांब्याचं किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर करायचा नाही. तर या ठिकाणी आता स्टीलचा पॅन आहे, त्याच्यामध्ये मी कैरी किसून घेतलेली कैरी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर जवळजवळ आपण 2.5 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही नुसत्या गुळाचा वापर देखील यामध्ये करू शकता. तर सर्वात प्रथम आपण 2 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. किंवा कैरीचं माप सांगते मी तुम्हाला. 1 किलो जर कैरी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही 750 ग्रॅम किंवा 800 ग्रॅम गुळाचा वापर करू शकता. मग 250 ग्रॅम साखर आणि अर्धा किलो गूळ तुम्ही यामध्ये टाकू शकता. कैरी आंबट आहे म्हणून 750 ग्रॅम टाकलेली आहे. थोडीफार तुम्हाला जर अजून गोड पाहिजे असेल तर 1 किलो कैरीसाठी 1 किलो तुम्ही गूळ आणि साखर वापरू शकता, म्हणजे अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो साखरेचं प्रमाण ठेवू शकतात जर खूप आंबट कैरी असेल तर. आणि कमी आंबट असेल तर 750 ग्रॅम वापर करायचा आहे. 750 ग्रॅममध्ये 250 ग्रॅम साखर आणि अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे.
आता आपण या ठिकाणी 2.5 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. साखर गूळ कैरीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हा पॅन गॅसवर ठेवला आणि हळूहळू कमी गॅसवर साखर आणि गूळ कैरीमध्ये छान मिक्स झालेला आहे. त्याला पाणी सुटलेलं आहे, गुळाचा छान रंग आलेला आहे. आता कैरी शिजते तोपर्यंत आपण एक मसाला तयार करणार आहोत. 2 चमचे बडीशोप, 1 चमचा जिरं, 2 वेलदोडे, 1 टीस्पून मेथी, 2 लवंग आणि 10 ते 12 काळी मिरी घ्यायची आहेत. लवंग थोडी कमी घ्यायची कारण की खूप लवंगांचा स्वाद येतो मग. तर या ठिकाणी फक्त बडीशोप, जिरं, लवंग, मेथी आणि मिरे आपण थोडेसे किंचितसे गरम करून घेणार आहोत, त्याच्यातला ओलसरपणा कमी व्हावा म्हणून. वेलदोडे टाकायचे नाही, वेलदोड्यांचा मग स्वाद जातो, सुगंध चालला जातो, म्हणून वेलदोडे नाही टाकायचे. बाकीचं सगळं साहित्य थोडंसं किंचितसं गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर सगळं साहित्य एकत्र करून आता मिक्सरला आपण याची छान बारीक पूड तयार करून घेणार आहोत. वेलदोडे पण टाकलेले आहेत, तर याची बारीक पूड तयार करून घेऊया. वेलदोडे अख्खे टाकल्यामुळे त्याचे जे साल आहे ते मी आता काढून घेणार आहे वरच्यावर. इकडे कैरीसुद्धा छान शिजलेली आहे. पुन्हा आणखीन आपण 5 मिनिट ही कैरी छान गुळासोबत शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकूया 1 लहान चमचा हळद आणि मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. थोडंसं साधं मीठ, अर्धा लहान चमचा साधं मीठ आणि अर्धा लहान चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. लाल मिरची पावडर तुम्हाला जर थोडं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडरचं प्रमाण वाढवू शकता. मी अगदी नावाला लाल मिरची पावडर टाकलेली आहे, फक्त 1.5 चमचा आणि 1 लहान चमचा हळद, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ. मिठामुळे छान चव येते. आता पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं सगळं साहित्य आणि मग जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला टाकलेला आहे. आता मसाला टाकल्यानंतर सुद्धा आता ही चटणी थोडीशी घट्टसर होईपर्यंत आपण गॅसवर छान अशी शिजवून घेणार आहोत. गॅसवर थोडीशी त्याला ठेवायची आहे चटणीला. थोडासा घट्टसरपणा आला की मग गॅस बंद करायचा आहे. तर बघा हळूहळू कैरीची चटणी या ठिकाणी घट्ट झालेली आहे. खूप घट्ट नाही करायची, थोडीशी अशी लुसलुशीत ठेवायची, थोडासा रस्सा ठेवायचा त्याच्यामध्ये, म्हणजे खाताना देखील ही चटणी खूप छान लागते. आपोआप नंतर थंड झाल्यानंतर घट्ट होते. तर अशी लुसलुशीत असतानाच गॅस बंद करायचा आहे. फास्ट गॅसवर करायचं नाही, मीडियम ते स्लो गॅसवरच आपल्याला ही कैरीची चटणी पूर्णतः शिजवून घ्यायची आहे. किंवा याच्यातला अशा पद्धतीने चटणीचा जो रस्सा आहे म्हणजेच गुळाचं जे पाणी आहे असं थोडंसं दाटसर होईपर्यंत ठेवायचं. आता पॅन मी उतरवून घेतला, त्याच्यानंतर पूर्ण रात्रभर चटणी थंड करून घेतली. आता चटणीवर कुठल्याही प्रकारचं झाकण झाकायचं नाही, स्टीलचं असो किंवा कुठल्याही धातूचं झाकण नाही झाकायचं, कारण की चटणी गरम असते आणि त्याच्या वाफेने जे पाणी तयार होतं ते पाणी जर याच्यामध्ये पडलं तर मग चटणी खराब होऊ शकते. म्हणून फॅनमध्ये हिला कोमट करून घ्यायची. चटणीला कोमट झाल्यानंतर मी एक कपडा झाकून तिला पूर्णपणे थंड करून घेतली रात्रभर. रात्रभर थंड करून घेतल्यानंतर बरणी स्वच्छ धुतली, तिला उन्हामध्ये वाळत ठेवली आणि वाळल्यानंतर आता ही चटणी आपण छान अशी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. अगदी मस्त लुसलुशीत अशी छान आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तुम्हीही लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात, मोठ्यांना पण देऊ शकतात. कधीही तुम्हाला वाटेल तोंडाला चव नाही, अशा वेळेस लोणच्याच्या ऐवजी तुम्ही ही चटणीचा खाण्यासाठी वापर करू शकतात. तर अशी मस्त छान लुसलुशीत अशी आपली आंबट गोड चटपटीत चटणी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. ज्यांना लोणचं येत नाही त्यांनी अशा सोप्या पद्धतीने कैरीची चटणी वर्षभरासाठी तुम्ही बनवू शकतात. फ्रीजच्या बाहेर देखील ही बरणीमध्ये तशीच तशी राहते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.